हस्ते या ठिकाणी संपन्न होईल. आदरणीय हरिभक्तीपरायण धर्मराजजी महाराज हंडे महाराज आपण या ठिकाणी उपस्थित झालात, महाराजांचं स्वागत. आणि उपस्थित होत असलेले सर्वच सन्माननीय मान्यवर, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. एक अनुपम्य आनंददायी असा सोहळा वारीच्या खरं तर 2 दिवस आधीच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी संपन्न होतोय. वारकऱ्यांना आता प्रत्येकालाच खरं तर वारीचे वेध लागलेले आहेत आणि दिंड्या प्रामुख्याने श्री क्षेत्र देहू आणि आळंदीमध्ये त्या ठिकाणी एकत्रित होत आहेत. आणि 2 दिवसानंतर 28 तारखेला आणि 29 तारखेला दोनही पालख्यांचं प्रस्थान पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनासाठी होईल. तोही सगळा सोहळा आपण अनुभवणार आहोत. सोबतच आजचाही एक अनुपम्य असा सोहळा या प्रांगणामध्ये, या भक्तिमंडपामध्ये संपन्न होईल आणि त्यानिमित्ताने कीर्तन सेवा.